काझड हर्षभाऊ केसरी मैदानाचा गट क्रमांक 6 सुटला. या गट क्रमांक 6मध्ये मागच्या या काझड मैदानातील एक नंबरची मानकरी जोडी आपला पळताना दिसली, ती म्हणजे साखरवाडीचा बावरे आणि छत्रपती संभाजीनगरचा हरण्या. मित्रांनो, तुफान असं स्पीड लागला आहे. मागच्या मैदानात याच फाटीवरती या जोडीने एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आज या जोडीकडे पुन्हा एकदा प्रेक्षकांचं आकर्षण आहे. बघताय काय ते अंतर आहे गटाला. तुफान अशी गाडी पडली आणि खुला असा गटपास केला. या गाडीचं समीकरण मित्रांनो खूप चांगलं जुळून येतं. गाडीवरती जे ड्रायव्हर होते त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 3वरती आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर मित्रांनो आपला पलताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साखरवाडीचा बावऱ्या आणि हरण्या मित्रांनो तुफान अशी जोड पाळली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या जोडीसाठी नक्कीच एक कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.